New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. आपल्या पारंपरिक सणापैकी एक महत्त्वाचा सण म्हणजे शिमगा. खास करून कोकणात या सणाला विशेष महत्त्व. पण होळीचा सण जवळ येऊ लागला की बाजारपेठेत उधाण येतं ते विविध आणि आकर्षक रंग. त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे टिमकी वाद्य. होळीचा सण जवळ आला की टिमकीला प्रचंड प्रमाणात मागणी असते. होळी पेटवून गाणी म्हणत फेर धरताना या टिमकीचा केलेला निनाद काही औरच असतो. पण ही टिमकी कशी आणि कुठे बनवली जाते? कोल्हापूर जिल्ह्यातील दीपक शंकर जोगदंडे हे गेल्या 40 वर्षापासून टिमकी, ढोल, ताशा बनवण्याचा व्यवसाय करतात. ही टिमकी बनवण्यासाठी लागणारी सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे बकरीचं चमडं. हे चमडं कुजू नये म्हणून खाटीक लोक त्याला मीठ लावून ठेवत असत. त्यानंतर हे चमडं स्वच्छ पाण्यामध्ये धुवून वाळवलं जाईल. पाण्यामध्ये चुना टाकून चरबी कोयत्याने साफ करून पुन्हा हे चमडं स्वच्छ धुवून वाळवलं जाईल. त्यानंतर हायड्रोजन पॅरॉक्साईड हे केमिकल वापरून या चमड्यावर बॉइलिंगची प्रक्रिया केली जाते. याच प्रक्रियेला टॅनिंग किंवा व्हाईटनिंग असं म्हटलं जातं, जेणेकरून चमड्याला पांढरा रंग प्राप्त होतो. ही टॅनिंगची प्रक्रिया झाल्यानंतर या चमड्याला खिळे मारून ताणवलं जातं. एखाद्या गोलाकार वस्तूच्या साहाय्यानं ताणलेल्या चमड्याचे गोलाकार काप काढले जातात. त्यानंतर छोट्या मोठ्या लोखंडी पट्टीची गोल रिंग तयार केली जाते. तयार केलेल्या गोलाकार चमड्याला जागोजागी छिद्र करून ती विणली जाते आणि या एका लोखंडी पट्टीला चमडे ताणवून विणलेल्या वाद्यालाच टिमकी असं म्हटलं जातं, जे होळीच्या सणानिमित्त मानाचं वाद्य म्हणून ओळखलं जातं. या वाद्याचं उत्पादन कोल्हापूरमध्ये मोठ्या प्रमाणात होत असलं तरी सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यांबरोबरच संपूर्ण कोकण विभागात या टिमकी वाद्याचं वितरण मोठ्या प्रमाणात होतं. आणि विशेष म्हणजे गतवर्षी इचलकरंजी शहरामध्ये 1.5 लाखांपेक्षाही जास्त टिमकी वाद्याला मागणी होती. मात्र फायबरच्या टिमकीमुळे यावर्षी चमड्याच्या टिमकी व्यावसायिकांना मोठा फटका बसलाय. पण अजूनही कर्नाटक राज्यामध्ये या चमड्याच्या टिमकीला मोठ्या प्रमाणात मागणी येते. असं एका बकरीच्या चमड्यापासून केवळ 7 ते 8 टिमक्या तयार होतात. एका बकरीच्या चमड्याची किंमत 450 रुपयापर्यंत असते. टिमकी व्यवसायासाठी तब्बल 1000 ते 1200 चमडी विकत घ्यावी लागतात. एका चमड्यातून 7 ते 8 टिमक्या बनवण्यासाठी जवळपास 10 दिवस लागतात. त्यानंतर बाजारात होलसेल रेटच्या स्वरूपात 10 रुपयापासून ते 30 रुपयांपर्यंत ही टिमकी विक्रीस आणली जाते.
कोल्हापुरात गेल्या 40 वर्षांपासून जोगदंडे कुटुंबीय हा व्यवसाय करतायत. टिमकीबरोबरच ढोल, ताशा अशी वाद्य इथे बनवली जातात. त्यासाठी जोगदंडे कुटुंबियांचा अनेक ढोल पथकांनी देखील गौरव केलाय. फक्त टिमकीच नव्हे तर महाराष्ट्र, कर्नाटक बरोबरच मद्रासमध्ये देखील पर्स, शूज, पट्टे, जॅकेट बनवण्यासाठी लागणारे लेदर पुरवण्याचं काम जोगदंडे यांच्या कारखान्यात मोठ्या प्रमाणात केलं जातं.
माझं नाव दीपक शंकर जोगदंडे, वय वर्ष 67. वयाच्या 18व्या वर्षापासून शाळा शिकत मी हा टिमकी धंदा करत होतो. पहिल्यांदा लेदर टॅनिंगमध्ये बकऱ्याचे चमडे आणून आम्ही खळ लावून टिमकी तयार करत होतो. त्यावेळेला कुंभारा लोकांच्याकडून अशी एक छोटीशी बुट्टी मिळायची परत, म्हणजे पंती जशी असते तशी अशी खोलगट एक पट्ट ही मिळायची. आम्ही त्याला खळ लावून ते चमडं त्याला चिकटवून त्याच्यावरती का नाही सायकलची इनरची रिंग त्याच्यावर प्रेस करून ठेवत होतो आणि सकाळी ते परत काढायचं आणि ते सुकायची परत आणि त्याला आवाज आणि नाद एक नंबर असायचा परत. त्याच्यानंतर जसं जसं हे फरक पडत गेला कलियुगामध्ये, त्याप्रमाणे आम्ही मग हे आधुनिक सेंद्रिय पट्टीपासून टिमकी बनवायला सुरुवात केली. मग लेदर देखील केमिकलमध्ये का नाही आम्ही व्हाईट करण्यासाठी का नाही हायड्रोजन पॅरॉक्साईड वापरून केमिकलमध्ये त्याचा प्रोसेस करून आम्ही लेदर टॅनिंगमध्ये त्याचा फरक करून चमडं, बकऱ्याचं चमडं हे ताणवून खिळे ठोकून पूर्ण तयार करायचं असं आणि त्यामुळं टिमकीला व्हाईटनेस कलर आला परत. त्याच्यामध्ये बी फरक झाला, टिमकी दिसायला देखणी झाली. आणि आम्ही शुगर फॅक्टरीकडून पोत्याला किलतान यायचं, त्या किलतानाला का नाही पट्टी असायची. त्या पट्टीचं आम्ही टेंडर भरून माल सेंद्रिय पट्टी आणून ती साईजप्रमाणे कटिंग करून त्याचं चेपा इराप काढून आम्ही गुलई करून मशीनवरती गुलई करायचं आणि त्याला रिबीट मारून टिमकी बनवत असे. माल त्या सागळ्यामध्ये आम्ही साईजवार कटिंग करून साईजवारप्रमाणे कात्रीने ते कट करायचं, त्याचा दोरा बनवायचा आणि आतील आलिंगनसाठी का नाही कटईचं चमडं वापरून आलिंगन आतील तयार करत असे. तसंच लेदरसाठी टिमकी विणण्यासाठी कमीत कमी त्यावेळेला आम्ही 20 ते 25 लेडीज असायच्या आणि त्या 20 ते 25 लेडीज ह्या टिमक्या दिवसभरात 100-100, 150-150 नग बनवायचे परत. आणि त्यावेळेला पूर्वी पूर्वी टिमकीला कोल्हापूरमध्ये लाख 1.5 लाख टिमकी खपायची. तसंच इचलकरंजीला देखील लाख 1.25 लाख टिमकी खपत असे. त्यावेळेला भरपूर धंदा होता. एक एक पार्टी आमच्याकडून 20-20 हजार नग न्यायची बाहेर.
होलसेलमध्ये. त्यावेळेला धंदा होता, परंतु त्याच्यानंतर जे फायबर गुजरातवरून जे फायबर ताशे आले त्याच्यामुळं आमचा धंदा लॉसमध्ये होत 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 गेला परत. आणि आता टिमकीला 2-5-4 वर्षे कनी टिमकी उठतच नव्हती, म्हणजे विकतच नव्हती परत, धंदा परत बंद पडला. त्याच्यानंतर आता आम्ही परत सुरुवात केली. आता टिमकीला मागणी वाढत आहे. ताशा आता मार खाल्ला परत, ताशा खपायला की नाही आता त्या मानानं खपत नाही. टिमकीला आता उठाव आहे चांगला. टिमकी आता सेल बी होती, विक्री बी होती आणि दोन पैसे कारागीर लोकांना आम्हाला बी भेटतात. बाकीचे आमच्याकडून जे टिमक्या नेतात होलसेल रेटमध्ये, आम्ही देताना कमी रेटमध्ये देतो, त्याने आमच्यापेक्षा जास्त पैशानं सेल करून ती चार पैसे मिळवतात. आणि चालू वर्षी गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी आमचे डबलमध्ये गेली परत. 15 एक 20 हजार टिमके आमची सेल झाली परत. आता आमच्याकडे विक्रीला माल नाही आहे. गिराईक आमच्याकडं ऑर्डर देऊन हे आहे, तरी आता आम्ही त्यांच्या ऑर्डरीप्रमाणे माल तयार करत आहे.